मिरजेत एसडीपीआय जिल्हा कमिटीची नवी कार्यकारिणी जाहीर सांगली जिल्हा कार्यालयाचे थाटात उद्घाटन मिरज शहरात सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया एसडीपीआय सांगली जिल्हा कमिटीची निवडणूक आणि जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले या भव्य सोहळ्यास महाराष्ट्र राज्यप्रमुख अझहर तांबोळी यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून नव्या पदाधिकाऱ्यांना निवडीची पत्रे प्रदान केली याप्रसंगी महाराष्ट्र राज्य सचिव ताज सिद्दीकी तसेच राज्य कार्यकारिणी सदस्य दिलावर सय्यद यांची विशेष उपस्थिती होती सर्व मान्यवरांनी नव्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करत समाजातील न्याय ऐक्य आणि बंधुतेच्या भावनेने कार्य करण्याचे आवाहन केले निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एसडीपीआय पार्टीची संघटनात्मक ताकद वाढवून समाजहितासाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला कार्यक्रमादरम्यान सांगली जिल्हा कार्यकारिणीची अधिकृत घोषणा करण्यात आली या चौकत इनामदार यांची सांगली जिल्हाध्यक्षपदी तर इक्बाल मुजावर यांची जिल्हा महासचिवपदी निवड करण्यात आली याशिवाय सद्दाम मुजावर सिद्दीक बागवान आसिफ काजी मौलाना जमीर साजिद बागवान रियाज ढाले साजिदा मॅडम अल्फाज जमादार सरफराज शेख यांसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते या सोहळ्याने एसडीपीआयच्या सांगली जिल्हा संघटनेला नवे बळ मिळाले असून आगामी काळात समाजकारण आणि लोकशाही मूल्यांच्या जपणुकीसाठी संघटनेचे कार्य अधिक जोमाने पुढे नेले जाईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त आज सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची सांगली जिल्हा कार्यकारणीची निवडणूक होती संदर्भात मी स्वतः प्रदेश अध्यक्ष आणि त्या व्यतिरिक्त प्रदेश सचिव ताज सिद्दीकी दिलावर सय्यद या लोकांनी ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि त्या अनुषंगाने आज आम्ही सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा कार्यकारिणी जाहीर करत आहोत त्यात अध्यक्ष म्हणून शोकत इनामदार यांची निवड झालेली आहे त्याचप्रमाणे महासचिव सांगली जिल्हा म्हणून इक्बाल मुजावर यांची निवड झालेली आहे व इतर सादिक बा सिद्दीक बागवान रियाज डाले आसिफ काझी सद्दाम मुजावर साजिदा सलीम इनामदार अल्फाज जमादार सरफ्राज मौलाना जमीर मौलाना साजिद अशा अकरा लोकांची ही जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे इतर पदे पदाधिकाऱ्यांची घोषणा आम्ही लवकरच करू ओवरऑल आजची जी निवडणूक प्रक्रिया पार पडली हे आमचे एक इंटरनल डेमोक्रेसी जी आहे हे पक्ष घेऊन चालत आहे आमचं एक बेस आणि एक आयडिओलॉजिकल पक्ष आहे त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पक्षामध्ये लोकशाही मजबूत केलेली आहे आणि ही जी कार्यकारणी आहे ते येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि येत्या काही महिन्यामध्ये आगामी जे काही निवडणुका येणार आहेत पक्ष यापूर्वीपासून काम करत आहे पण आज अधिकृतरित्या जी आहे आम्ही जिल्हा कार्यकारिणी घोषित केलेली आहे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने उतरणार आहोत त्या संदर्भात पक्ष देखील कटिबद्ध आहे कारण ज्या अवस्थेमध्ये इतक्या वर्षामध्ये मोठमोठे नेते ते येतात फक्त आश्वासना व्यतिरिक्त सामान्य नागरिकांना काही सुविधा प्राप्त झालेल्या नाहीत आज देखील ते दे त्रस्त आहेत सांगली मध्ये फक्त लोकांना वापर करण्यात येतं राजकीय आश्वासने आहेत त्यांच्यासाठी काम करण्यासाठी राजकीय नेते नाहीत आज ज्या सामान्य जनता एक विकल्प म्हणून जे ना सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाला बघत आहे लोकांकडून चांगला आम्हाला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्हाला म्हणजे अपेक्षा आहे की आम्ही त्यांच्या अपेक्षांसाठी ज्यांना बरोबर प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने निवडणूक लढवणार आहोत माझं नाव शौकत इनामदार आहे आज एस डी पी आय सोशल डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा नियुक्तीचा सा कार्यक्रम होता आणि इलेक्शन होतं इंटरनल त्यामध्ये बहुमतांनी मला सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल आमच्या सगळ्या मेंबरचं हार्दिक आभार येणाऱ्या काही कालावधीमध्ये जे लोकत्रस्त आहेत जे पीडित आहेत सांगली जिल्ह्यामध्ये त्या लोकांच्या हक्कासाठी आम्ही आवाज उचलू त्या लोकांसाठी हवं तर आंदोलन करू आणि त्या लोकांच्या सोबत आम्ही राहू त्या लोकांसाठी आम्ही कायम उभे राहू हे त्यांना मी आश्वासन देतो आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे कॉर्पोरेशन इलेक्शन होणार आहेत त्या इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही आमच्या पूर्ण ताकदीने इलेक्शन लढू आणि ताकदीने निवडून सुद्धा आणू धन्यवाद मी इकबाल घोष मुजावर सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया महासचिवपदी निवड केल्याबद्दल आमचे जे पण पार्टीचे पदाधिकारी आहेत मी त्यांचं पहिला तर धन्यवाद करतो आणि त्यानंतर जे सांगली जिल्ह्याचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांना एक आश्वासन देतो की येणाऱ्या काळात जे पण त्यांचे प्रॉब्लेम असेल ते आम्ही आमच्या पार्टीतर्फे समोरे येऊन ते प्रॉब्लेम सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू आणि त्यांचे प्रॉब्लेम सोडू